नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या करात नियमित कर भरणाऱ्या मिळकतधारांना 25% सवलत द्या या विषयावरून आज शुक्रवारी ग्रामसभा चांगलीच गाजली. याविषयी शासन आवश्यक ते निर्णय घेईलच, परंतु 25-26 आर्थिक सालातील कर भरणाऱ्यांना ग्रामपंचायत स्तरावर निर्णय घेऊन 20% सवलत द्या अशी प्रामुख्याने मागणी दत्तराज आघाडीचे नेते विकास पुजारी, अनंत धनवडे, संजय शिर्टीकर यांनी ग्रामसभेत मांडले. या विषयाला उपस्थितांनी एकमताने मंजुरी दर्शवली. नृसिंहवाडी ग्रामपंचायत हॉलमध्ये ग्रामसभा संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच चेतन गवळी होते. यावेळी ग्रामसेवक कोळी यांनी विषयाचे वाचन केले. शासनाने घरफाळा, पाणीपट्टी, दिवाबत्ती या करात नियमित कर भरणाऱ्या मिळकतधारांना 25% सवलत द्या असे ठराव मंजूर करा अशी मागणी दत्तराज आघाडीच्या नेत्यांसह ग्रामस्थांनी केली.
मागणी जी आहे ग्रामस्थांची की नियमित कर्ज भरणाऱ्या, नियमित बाकी भरणाऱ्या माणसाला त्यात सवलत मिळावी, म्हणजे जेणेकरून भविष्यकाळात त्यामध्ये नवीन थकबाकीदार तयार होऊ नये यासाठी हे सगळ्यांची मागणी आहे.
हा विषय महत्वाचा आहे.
नव्यानं म्हणजे आता आमची मानसिकता होती लगेच तेव्हा 50% माफ होते, मग होती 4 वर्ष अशी मानसिकता आहे की जर होऊ नये असं असेल, वसूल चांगल्या पद्धतीने व्हावा यासाठी आम्ही सगळ्यांनी म्हणजे आंदोलन केलं की उद्दिष्ट एकच आहे की भविष्यकाळात हे असे मानसिकता होऊ नये. तर ह्या दृष्टीनं शासनाचे नियम आहेत हे बरोबर आहे, पण आज आपण त्या सगळ्यांच्यापेक्षा सुद्धा आपण एक वेगळी मागणी करतो. त्या कारणानं ही जी आपली मागणी जी आहे की नियमित भरणाऱ्या माणसाला यामध्ये कायमस्वरूपी, यंदापुरती नाही, कायमस्वरूपी 25% सवलत कायमस्वरूपी मिळावी, एवढी ही सर्वांची मागणी आहे.
ग्रामसभेचा असा आहे की नियमित जे कर भरणार आहेत त्यांना सप्टेंबर अखेर 25% सवलत द्यावी, ही लिहून घ्या, ग्रामसभेची मागणी आहे ग्रामस्थांची. 25% सवलत द्यावी नियमित कर भरणाऱ्यांना. सप्टेंबर नंतर मार्च अखेरपर्यंत जे 31 मार्च पर्यंत भरणार आहेत त्यांना जे मागणी बिल तुम्ही अदा करताय त्या मागणी बिलाप्रमाणे त्यांनी रक्कम भरावी.
काय म्हणजे काय, इथून पुढं कमीत कमी जे रेग्युलर घरभाडा भरत्यात त्यांच्या इथून पुढं 5 वर्ष तर 25% शासनानं, आम्ही तुम्ही म्हणत नाही, शासनानं किंवा आमची नुसती नृसिंहवाडी ग्रामपंचायत जर माफ करणार असली, तुम्ही वैयक्तिक तुमच्या फंडातनं पैसे भरणार असला तर ती स्पेशल मंजुरी 5 वर्षासाठी घ्या. कारण रेग्युलर आजपर्यंत 2024, 25, 25 पर्यंत जे रेग्युलर घरभाडा भरल्यात त्यांच्यासाठी 5 वर्ष तर 25% सूट द्यावी अशी माझी म्हणणे आहे.
गुरुदास खोचरे यांनी भेटवस्तू स्वरूपात असे काही देता येते का, जेणेकरून त्यांचा सन्मान होईल असे मत मांडले.
सूचना आल्या सगळ्या लोकांच्या सूचना.
त्यासाठी गावसभा केला, आयोजित केला, त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे. आता ज्या काही सूचना आल्या त्या बॉडीत ठेवा आणि त्याची मागणी काय प्रत्येकाच्या मताप्रमाणे व्हावी. मला स्वतःला एक सूचना अशी करायची आहे की आतापर्यंत जे काही तुम्ही ते वर पाठवणार आणि त्याचे निर्णय काय होणार त्याच्यावर अवलंबून न राहता आपण डायरेक्ट पैशाच्या स्वरूपात त्यांना रिफंड देऊ शकत नाही हे मला कळतंय, माझ्या अभ्यासात मला कळतंय. पण ज्यांनी जे काही खातेदार रेग्युलर आहेत, तुम्ही रेग्युलर त्यांना विनंती करून भरायला लावलेले आहेत, अशा लोकांना तुम्ही भेट स्वरूप किंवा सवलत स्वरूप, सोय स्वरूप जे काही करता येईल असा विषय तुम्ही मासिक सभेमध्ये बॉडीच्या पुढे घ्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही सेवा पुरवा, काही सेवा द्या, डस्टबिन द्या, आर्थिक स्वरूपात न देता ज्या काही सेवा पुरवता येतील अशा सेवा जर त्यांना दिल्या तर ते थोडा थोडा त्यांचा सन्मान राखल्यासारखं होईल. अशा पद्धतीचं काही योजना हे करता येते का याचा विचार करा.
यावेळी रमेश सुतार यांनीही सदर नियमित कर भरणाऱ्या पूर्ण कर माफ व्हावी अशी ठराव करून ग्रामविकास खात्याकडे मागणी करूया असे मत व्यक्त केले.
संदर्भात जो निर्णय झाला थकबाकी संदर्भात, आता ही विशेष सभा फक्त नियमितसाठी आहे. फक्त नियमित लोकांना जे आता माझ्या मते नियमित लोकांना फक्त चालू वर्षाचाच फाळा भरायचा राहिला. मग चालू वर्षाचा फाळा त्यांना 50% जास्त त्यांना त्यांचे जास्त लाभ मिळाला पाहिजे, कारण कंटिन्यू ते फाळा भरतात आणि आपले किती टक्के फाळा भरतात? 60 ते 65% वाढीचे सगळ्यात जास्त आपल्या इथं वसुली आहे.
सगळ्यात जास्त 75%
पण त्याचा फायदा होण्यासाठी आता विशेष गावसभा आमदारांच्या सूचनेप्रमाणे आपण घेतली आहे आणि आमदार साहेबांनी महाराष्ट्र शासनाकडे फॉलो घ्यायचा आपल्याला शब्द दिलाय. त्या पद्धतीने गावसभेमध्ये विशेष सभा घेऊन मासिक मिटिंगमध्ये पण त्याचा ठराव करून आपण आमदारांना भेटून त्याची मागणी करूया. आणि ग्रामविकास खात्याचे मंत्री आहेत जयकुमार गोरे साहेब, यांच्याकडे विशेष बाब घेऊन वाढीसाठी विशेष सवलत, तीर्थक्षेत्र आहे, आमचं उत्पन्न जास्त आहे आणि आमच्या ग्रामपंचायतीला आमच्या ग्रामस्थांना याचा अधिकार द्यावा अशी आपण मागणी करून हे ठराव करून घेऊया. आणि 50% जास्त माझ्यामध्ये पूर्ण माफ व्हायला पाहिजे.
यावेळी माजी उपसरपंच विद्यमान सदस्य रमेश मोरे यांनी आम्हीही तिन्ही करात सवलत मिळावी अशी 10 डिसेंबरच्या ग्रामसभेत निर्णय घेतल्याचे सांगितले. याला आक्षेप घेत दत्तराज आघाडीचे नेते संजय शिर्टीकर यांनी फक्त तुम्ही घरफाळा सवलतीचा निर्णय घेतलाय असे सांगत आपली भूमिका स्पष्ट केली.
नियमित थकबाकीदार जे आहे म्हणजे जे आतापर्यंतचे 25 पूर्वीचे जे थकबाकीदार आहे त्यांना 50% सवलत द्यावी हे GR मध्ये आहे. तुम्ही आता म्हणला की 10 नोव्हेंबरची आमची मिटिंग झाली,
नाही, 10 डिसेंबर हो, 10 डिसेंबर.
10 डिसेंबरची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये तुम्ही कुठला निर्णय घेतला होता?
हाच की
पाणीपट्टीमध्ये सवलत द्यायची निर्णय घेतला नव्हता, हे लक्षात घ्या. तो निर्णय तुम्हाला बदलायला लागेल.
फक्त घर पाळा.
हा, फक्त घर पाळा आणि दिवाबत्तीमध्ये घेतलेला होता. तुम्ही त्या दिवशी बोर्ड सुद्धा लावलेले होते, परंतु नंतर तुम्ही निर्णय घेतला की पाणीपट्टीमध्ये सुद्धा सवलत द्यायची, हे लक्षात घ्या. मूळ मुद्दा त्या नाही नाही तुम्ही म्हणता म्हणून मी
नाही नाही, असून दे बघा, लोकांचा ग्रामसभेला जरी नाही आलं तरी सह्या घेऊन निर्णय पुढेपर्यंत नेला.
नाही नाही बघा, तुम्ही म्हणून सांगावं.
एवढं
हा आहे
आपल्या गाव म्हणजे ग्रामस्थांचं आम्हाला नुकसान करायचं या हिशोबानं आमची कधीही वाटणार नाही.
तसं जर तुमच्या आशीर्वाद गेले तर
सवलत मिळाली. ग्रामसभेमध्ये असं ठरलेलं आहे आणि 50% सवलत द्यायची, 25% सवलत द्यायची, जो काय आता सर्वांनी सूचना केलेला आहे. तुमच्या अधिकारात तुम्ही पाठवा ना. वाडी ग्रामपंचायतीला असे निर्णय केला, जिल्हा राज्यभर जाऊ दे की. एखादा हेरवाड ग्रामपंचायतीमध्ये काहीतरी निर्णय घेतला तो राज्यभर त्याचं हे झालं. वाडी ग्रामपंचायतीनं नियमित कर भरणाऱ्यांना 50% सवलत दिल्या, हो, आपण त्याचा फॉलोअप घेऊ, होऊ दे ना पुढं. 25-26 ला झाला, 26-27ला तरी होईल. आपण त्याचा फॉलोअप घेऊया आणि त्या पद्धतीने तुम्ही निर्णय घेऊन पुढे पाठवून द्यावे अशी आमची विनंती आहे.
यावेळी पाणीपट्टी संदर्भात बोलताना रामचंद्र कुंभार यांनी नृसिंहवाडीत पाणीपुरवठा योजना ही 2016 रोजी सुरू झाली. त्यावेळी नृसिंहवाडीतील ग्रामस्थांनी 35 ते 40 लाख रुपये दिले आहे, तरी घरपट्टी व पाणीपट्टी धारकांना ग्रामपंचायतीच्या फंडातून लाभ द्यावा असे मांडले.
भरपूर निधी दिलेला आहे, 30 लाख रुपये गावाने दिला आहे.
20 लाख रुपये.
तर तुम्ही त्या पाणीपट्टीला आता इथल्या तुमच्या पुढच्या बॉडी मिटिंगला तुम्ही जो ग्रामपंचायतीचा फंड जो आहे तो तुम्ही जनतेच्या हितासाठी वापरा. काय बा, दादा, बरोबर आहे की नाही? होय, जनतेचे पैसे आहेत ते, ग्रामपंचायत फंड म्हणजे जनतेचे पैसे.
यावेळी अभिजित जगदाळे यांनी नृसिंहवाडीतील अनेक कामे आहेत त्यावर प्रकाश झोत टाकत ग्रामसभा मीटिंग याची माहिती गट तट न बघता सर्वांना द्या अशी मागणी सभेत करीत सर्वांना सोबत घेऊन चला असा मौलिक सल्ला दिला.
नंतर करतोय. आपल्या या ज्या आता अगोदर सरपंच उपसरपंचाला ग्रामसभा झाल्या त्या कधी होत्यात किंवा काय होत्यात काय कळतच नाही. आता नरसेवाडी एक असा आहे की तुम्हाला कोण अतिशय कोण येऊन विरोध करणार नाही किंवा काय नाही. मागच्या वेळेला सत्ता दिली रामभाऊ, तुम्हाला पण कोण त्रास दिला नाही गुरुसाहेब, काय दिले? आम्ही तर कधी झालो नाही. आता उगाच गावाच्या हितासाठी आहे म्हणून आम्ही आलोय. विरोधाला विरोध म्हणून आम्ही कधी करत नाही, परंपरा आहे. आनंदाचा काय बरोबर दादा? तर तुम्ही कुठेतरी विश्वासात घ्या. ग्रामसेवक साहेब, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जरा शौचालय असतील, आता गर्दी एवढी झाली, काल जवळजवळ 1.5-2 लाख लोक येऊन गेली, विसंगती बी आलेल्या. मेन रोड आहे तिथं सगळे डबरी पडल्यात, तिथं काय ताळमेळ नाही, शौचालय मुतारीचा काय विषय नाही, पिण्याचा पाण्याचा काय विषय नाही. हे खोडे किंवा तुम्हाला विरोध करले असं नाही, पण ह्या कुठं चांगल्या पद्धतीने सुधारणा व्हायला पाहिजे. दोन्ही तिन्ही गटांना घ्या, प्रतिष्ठित लोकांना, आजी माजींना घ्या, जे गावाचं हित जपणार आहेत अशा लोकांना घ्या आणि विश्वासात घेऊन एक गाव एक चांगल्या स्तरावर नेऊन ठेवते तिथे ठेवूया.
विकसित भारत रोजगार व आजीविका हमी अंतर्गत जनजागृती या विषयावर ही चर्चा झाली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अमोल विभुते, मुरलीधर गवळी, संतोष खोंबारे, कृष्णा गवंडी, गुरु रिसबूड, विकास कदम, सागर धनवडे, गणेश सुतार आदी जण उपस्थित होते.
ग्रामपंचायत
10/12/2025 रोजी ग्रामसभा झाली आणि त्यावेळी आमची बॉडी मिटिंग पण झाली. त्या बॉडी मिटिंगमध्ये आम्ही हा निर्णय म्हणजे त्यावेळी घेतलेला आहे. जिल्हा परिषदकडे म्हणजे मार्गदर्शन मागवण्यासाठी आम्ही तिथं हे पण देऊन आलोय, म्हणजे निवेदन पण आम्ही जिल्हा परिषदकडे देऊन आलोय. आणि काय असेल ते योग्य मार्गदर्शन करा. आणि म्हणजे पाणी पुरवठ्याला पण आता जी 50% सूट दिल्या, अक्षरशः आता पाणी पुरवठा म्हणजे तोट्यातच आहे. दरवेळी ग्रामनिधीतनं इकडं पाणी पुरवठ्याला वर्ग करूनच सगळं भागाभागी करायला लागत्या. तरी पण आता ज्या तुम्ही ज्या सूचना दिल्यात, म्हणजे 25% असेल, 20% असेल आणि बाकीच्यांनी ज्या सर्व सूचना दिल्यात, ह्या बॉडी मीटिंगमध्ये विषय पत्रिकेवर विषय ठेवून एकमतानं मंजूर करून त्याचा जिल्हा परिषद असेल आणि राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.